काय तू हो,
मित्रांनो, तुम्हाला वाडीला बसले तर पाणीच नाही, बघू शकता तुम्ही. हे बघा बघा आपली गाडी निघली. आता डरले. तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला माहित नव्हतं का? हा, आम्ही इथं आलो होतो. तुम्हाला व्हिडिओ बघायचंय का? आपल्या कृष्णाच्या गमती जमती चॅनल आहे, बापाचा मम्मीचा सगळ्यांच्या चॅनलच आहे.
बघा तिथं.
तुम्ही बघू शकता आता. मित्रांनो बघा, गाडीतनं उतरलो आता. इथे बघा, इथं पाणी बरं का, एवढं पायापर्यंत येत होतं, एवढं एवढं होतं मित्रांनो. बघू शकता इथं मी माझा हात कुठं होता तिथं येत होतो. ओ पाणी कसं वाच चाललंय मित्रांनो बघा. झालं पुढे.
कृष्णा कृष्णा, काय चाललंय तुमचं? काय चाललंय? कुठं आलोय आपण? चला, कुठं आलोय? कुठं आलोय राधू? कुठं? हम्म. अय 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 बास्की किती दगड टाकतात बास्की. पिवड्या पिवड्या काय?
धुमालवाडी.
अयो दोघं टाकती काय? अर इथंच पडला की. मामा तुझं काय? ओयच्या गावात.
या बजरंगबली. बजरंगबली. हो, एवढा मोठा दगड घेतलाय.
हम्म.
पप्पा, आज तर विचारायचं की पुढं पाणी होतं.
हा नाही, आपल्याला कळत नाही. इथनं पाणीच वाहत नाही तर पुढं काय पाणी? काय काय बास काय बास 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 ए बास केला का तुला का तुम्हाला रोज आणि कामाला लावल्या म्हणजे लागलाय तुम्ही.
गाडीमध्ये जेवण होतं.
हम्म.
हो, आता भेटला काय नाही. भाऊ कसं गोल झालं ना उरलं पाणी माहिती.
एवढ्या कसं वर धरलंय. इथं नाचायचं पाण्यात आपल्याला. तर आता आम्हाला नाचायचं आहे इथं पाण्यामध्ये, इथे है ना, इथे नाचायचं. ओके सगळ्यांनी. तर असू द्या, थोडंच पाणी पण तरी पण चालू घेऊया. जास्त पाणी असतं तर मजा आली असती, पण आता पाणीच नाही तर काय म्हणावं आता. होय रेडी पिवड्या रेडी का?
रेवा थांबली तिथंच अडकून.
आयुष्यपत पाऊसच पडायला लागला. हो ना, ए पाऊस पडायला लागला. मी तुमचं शूट करतो, तुम्ही नाचा.
इकडं आता धुमाळवाडीला पावसा पाण्याचं चाललंय बघा, पोरांच्या गाण्याचं शूटिंग.
टप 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 वाटे घ्या.
ह्यांचं एक वाक्य आहे, ते पावसात घ्यायचं होतं आणि इथं आल्यावर झालाय पाऊस पण चालू. कसं चाललंय पावसा पाण्याचं शूटिंग.
आता आमचा इकडे एक सीन झाला आणि सगळा पाऊस येत होता. आता बघूया पोरांच्या प्रतिक्रिया कशा. सगळेजण भिजलेत पावसात पाण्यात. सगळ्यात पहिल्यांदा रेवाला विचारूया, कारण रेवाला यायचं होतं इकडं.
मी नव्हती म्हणलं हे खोटं नाही का
कोण म्हणलं होतं?
दोघा ती पिवळी म्हणली होती.
थांबा थांबा थांबा, खोडू कोंबडी बघू दे आपल्याला. तर काय झालंय कृष्णा, तुझे काय रिॲक्शन?
थंडी वाजती.
थंडी वाजतील. हात खाली घे, हात खाली घे, वर बघ, तुझा एक फोटो मारतो. वाव. आता इथं हा असं कर, वर बघ इकडं.
आपण काय करू सांगू का?
काय करायचं?
एक लाकडं घेऊ थोडेसे,
टेंट लाकड घे थोडीशी.
शिकुटी बनवू मग
अरे शी कुठे बनवाय पेटवतो कशाने?
तिथले ते दगड असतात ना,
अरे ती दगड खोटी जंगलात दाखवतात फक्त, ती काय लगेच पेटत वय इथं सगळं ओला झार आहे. होय वामड्या,
त्याला गरम पाहिजे. दीदी, ए दीदी आपली शिकुटी तिकडे.
बघ ना.
हा लागा तिकडेच राहील आपली शिकुटी गायब.
होय पिवड्या, तू कुठं होती? पिवडी भिजलीच नाही लागा, एवढा पाऊस आला तर भिजलीच नाही.
दीदी आपली शिकुटी, आपली शिकुटी.
<laughs>
ए भूक लागली तर लागली.
हा
ए टिफिन आणली का?
आणले की गाडीत आहे, गाडीत आहे.
बरं झालं.
<laughs> गाडीतून तीन किलोमीटर लांब. पाऊस आला रे पुन्हा. हे बघ, होय शोपो कुठं वर?
मला वर जायचंय तिकडे. काका हिच्या आता अवस्था बाहेर निघताना खाली पडणार होते. हे डोळा झाकलेला.
<laughs> आता इथून धबधबा एक किलोमीटर लांब आहे पुढं.
काका हे एक किलोमीटर बंद होतं किलोमीटर.
हो अगं डोंगरात नाही
अयो आता कृष्णा असंच का घरी जास्त?
काय? हा असाच. <laughs>
काकी रेवानी मगाशी ना हे दोघांनी अंगावर हिच्या पाणी टाकलं, डोळा बंद केलेलं हिने तर.
होय. अरे
ए टाकू
ए वाम्या, तुला लय मजा वाटते रे, गुदगुल्या वाटतात काय? ह्याला द्या इथं वाघापाशी सोडून, मग कळल.
इथं वाघ आहे.
हा मग वाघ आहे तिथं.
ए वाघ मारी आहे तर
<laughs>
चल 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 इकडे.
म्हणल्यावर कशाला घाबरायचं? ए गप आहे, ए गप लेच आहेत सगळी.
पोरांनो इथं वाघ येतो बर का, तुम्ही इथं थांबू नका, पळा रे पळा रे. आला का पोरं थोडी पण भेट नाहीत. पूजा पिवडी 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 कशी बघते वाघाला.
आपण आलो होतो, मला नाही बे वाटत, वाघ नव्हतं इथं.
तुला बी वाटत नाही ना? एकच मिनिट पूजा, चल. ए पोरांनो दोघांनो चला रा. ए चल रा, ए चल रेवा, राधा चल, ओम ही चल ग, पिवड्या चल. आणि त्याला बसू दे, त्याला त्याला ए त्याला बी वाटत नाही ना, चला तो चल चल ए चल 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 बघू.
नाही नाही. हा वाटली घे.
हा, ए त्याला त्याला उचलून घे ग. हा आता बघू ह्याला कसा येत नाही ती. सगळेजण गाडीकडे चला. हा काय रे, काय झालं? काय रे काय झालं? गाडीकडे काय?
गाडी का?
हा मग आम्हाला बघून इथं तुला मजा वाटते.
बनवायचे रे.
ए बनवली का नाही नाव? ए ए पोरांनो लय भिजू नका. अरे काय का महेश पाण्यात बसल्या बसताय तुम्ही. हो इकडे स्विमिंग आहे बाबा, हो इकडे लय खोल आहे, इकडे जा. हा मासा नाही साप आहे तिथे त्याच्यात, लय मोठा साप बघितला आता मी इथं. तुम्हाला काय चेष्टा वाट? ए जलपरी, ये जलपर है बांड्या, बांड्या ये जलपर है, ये जलपर है. हाँ मुझे तो लगती है जलपरी है. आ, जलपरी है.
ए तिकडे कॅमेरा झाले. पिवडीची मजा बघ. पिवड्या जलपरा आहे. पिवडी लय पाण्यात गेली.
तुझ्यासाठी
थांबा थांबा थांबा. ए, ए कॅमेरा येतो, कॅमेरा येऊ दे इकडे अलीकडे एक शॉट घ्यायचा आहे. हा
तो पिवडी पिवडी त्या हाताने कसं.
पिवड्या, ए पिहू, मस्त एन्जॉय मारतात पोरण काय. हा चला घेतो तुमचं शूटिंग, चला. <laughs> ला का तुम्ही ह्याला स्विमिंग पूल बनवून टाकला.
पिवडी पिवडी पिवडी.
शंभू आता हे कॅमेराचं झालं काम कर प्या. हा
लेकर गेली पलीकड.
हा इथे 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 इथे
पिवड्या, ए पिवड्या, इकडे बघ, तुझा फोटो काढती.
पिवड्या इकडे. हा रेडी,
पिवड्या, आता आता, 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 आता.
रोलिंग,
पिवड्या इकडे बघ.
ओके, ऍक्शन. नाचूया खेळूया धमाल करू सारे, नाचूया खेळूया धमाल करू सारे. हा ठीक आहे, थांबा.
पिवळे बुदक दिसणार.
हा रेडी रे, थांब थांब थांब, एक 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 असं धरून घ्या. एक हाताने इथं धर, इथं धर, इथं धर तू. हा ए पोरांनो बास करा आता, आजारी पडचाल. हा हा चला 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 चला.
आम्ही का ओ मम्मीला तिच्या ब्लॉग दाखवायचा.
हा
रेवा तशी बोललेली
काय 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 प्लॅन आहे का? इथं दगड पडला आता, आम्ही तो आमच्या तोंडाने बघितला, डोळ्याने ऐकला.
कानाने ऐकला.
हा
काय?
ए चला पोरांनो. पिवड्या चल बाबू, लय गाराटले, चल चल चंबू तुझा आपण सोडू, चल.
चल बाळा.
ए पोरांनो चला. वांबड्या चल, तुला लय पवायचंय ना, त्या डबक्यात पवती काल्या. ए पोरांनो चला बरं. पोरच यायनाच आहेत पोरं, पोरच नाही ते. काय होतंय पिवड्या, गार लागतंय. चला घरी जाऊ आता. तो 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 टोका मोर. इतक्या वेळ पोरं पाण्यात भिजली आणि आता आल्या तिथं शिकुटी करायला आणि दगडावर दगड हाणून हाणून पेटवायचं बघत आता.
मी दुसरं कपडे घातली माझी.
ए ए थांब थांब, अशी आग पेटत असते का?
मग कसं करायचं असतं?
अरे इथं काहीतरी असं वाळला भुसा पाहिजेत, भुसा. आणि हा त्याला भुसा म्हणतात का?
असला ना.
अरे ते दगडे म्हणतात गारगोटे. भुसा म्हणजे लाकडाचा भुसा, पाचोळा, पाला वाळला तो पण आता सगळा इथं पावसाने वाला झालाय, कळलं का?
हा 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 त्याचं दाटकं चोळायचं असतं माहिती का तुला? आग लागती.
हा हा ए इथं कुठं करायचं आता काय?
हा तसले असतं बघ मी. चल चल आपण करू. अहो माहितीये मला कुठे करायचं.
पिवड्या चल ग बाबू.
मी दुसरे कपडे घातले मम्मी.
अरे वा, नवरदेव झाला तू तर.
मम्मी दिल्यात मला.
पिवड्या चल ग बाबू, चल गाडीत बस.
दीदी
चोंडी चोंडी तुझी कसली
तोंडे.
कुठं मोर वय? मोर आहे केला का तिथंच की अजून मोर? हो मोर कसा खांजवतोय. कू कू कर. <laughs> फायनली आता आम्ही शिकुटी करण्यासाठी बघा कॅमेऱ्याच्या बॅग मध्ये आम्हाला लायटर सापडला. आता या लायटरने आग पेटते का बघू. ए थांबा थांबा थोडस, त्याला त्याला लय वार येते. हे बघ हे बघ हे बघ, आता आपण इथं शेकोटी करणार आहे म्हणजे पेटनाच आहे.
हा वार झालं.
अरे वार येते वार. अरे ह्याचा ह्याचा कोपरा द्यायचा असतो.
मला आता आम्ही पेटवत आहे. हो का?
रेडी?
हा मी स्टार्टच केलंय. बघा. आणि शेकट मग कधी करायची?
पिवड्या पिवड्या माग सर.
उयू.
हे आहे काय तू शेकून घेऊ द्या मला.
आता शेका, आता होईल खरी खरी मज्जा. हो करा.
चला आता आम्ही गाणं ऐकत का चाललोय घरी. वाव किती मस्त रोड आहे.
आता पुढच्या वेळेस येताना टेन्शन जाणार बाबा. पुढच्या.
नाही गरज बांधवा.